थोडं बरं.
चला की, तुमच्यासाठी थांबलो आम्ही.
आलो एक, चला.
चला चला.
हो सर, थोडं खाली ये की. मला नाव एकच मिनिट, थोडं वाक्या पुन्हा आली बरा, थोडं वाक्या आणि पुन्हा. हो कॅमेरामॅन थोडा. हा नाही, उठव कॅमेरा. नाही नाही.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
चला फार चला.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! आई राजा जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
चला पुढे जावा, तुम्ही पुढे चला.
ए, पुढे चला. ए, चला चला चला. ए, सर सर सर. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा.
बाजू सारखा, बाजू सारखा.
साईडला, साईड साईड.
थोडा मागं सर, तुमचा उभा राहा.
पाटील, पाटील. ए, एक मिनिट हा, एक मिनिट. ओ, सरकार जरा पलीकडे यार. ए, फोटो घेऊ द्या पालखीचा एक फोटो घेऊ द्या असा. हा, एक मिनिट, एक मिनिट, फोटो घेऊ द्या. Sir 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 sir. थोडं पाठी.
निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेब, थोडं थोडं.
ए भाई, इकडे सर भाई.
दादा, आज आपण तू येडेश्वरीच्या दर्शनासाठी इथं आलेला आहात. अनेक मराठा समाज बांधवांचा असेल, भाविकांचा आपण अभिवादन स्वीकारलेलं आहे. काय नेमकं आता देवीचरणी साकडं घालणार?
आई येडेश्वरीच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडं घातलं आहे की शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. शेतकरी सध्या संकटात आहे, दुष्काळ पडलेला आहे. सरकारनं त्यांना मदत केली पाहिजे. गावोगावी पाणी पण नाही आहे, चारा पण नाही आहे आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगरांच्या आरक्षणाचा, मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. हा सरकारनं मार्गी लावण्यासाठी त्यांना सद्बुद्धी द्यावी, हे साकडं आईच्या चरणी घातलं.
काय आता आरक्षणाची जी लढाई आहे ती कुठेतरी आता थांबलेली आहे, निवडणुका सुरू आहेत, यापुढे आपल्याला आरक्षणासाठी आंदोलनं पाहायला मिळतील, लढा पाहायला मिळेल?
आदर्श आचारसंहितेच्या नियमाचं पालन केलं आहे आम्ही, तोपर्यंत जरा शांत आहेत. एकदा आचारसंहिता संपली की पुन्हा यापेक्षा दुपटीनं होणार आहे. आपल्या समक्ष आहे इथं की ही यात्रा आहे तर हे लोकांचा जल्लोष किती भयानक आहे, किती सरकारविषयी रोष आहे, आरक्षण दिलं नाही म्हणून. सरकार यासाठी नेमतं खोट्या रेकॉर्डिंग व्हायरल करीन म्हणतं, माझ्या परदेशातून संगणक आणून खोटे व्हिडिओ बनवीन म्हणतं.
गृहमंत्री त्याला पाठीशी घालतात. त्याचे आता दोनही उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्रीसुद्धा लोक आहेत त्याही षडयंत्रात, की परदेशातून संगणक आणायचे आणि माझे खोटे व्हिडिओ बनायचे, व्हायरल करायचं, मला बदनाम करायचं, कारण माझी इमानदारी त्यांना विकत घेता येत नाही, मी समाजाशी गद्दारी करत नाही, तर मग काय करायचं, त्याला बदनाम करायचं. म्हणून ते एक प्रयोग करायचा प्रयत्न करायचा. अशानं उलट गृहमंत्र्यांनी असं म्हणायला पाहिजे की माझ्या राज्यात एक कट्टर इमानदार कार्यकर्ता आहे की मला स्वाभिमान आहे माझ्या राज्यात येतो, त्रास आम्हाला सरकार म्हणून झाला आहे. पण असं न म्हणता खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल करायच्या धमक्या देणं, कुठं माझ्या कुटुंबावर हल्ला घडून आणायचा कट रचणं, म्हणजे मी मागं सरकन, लेकरा बाळाला त्रास होणार म्हणल्यानंतर मागं सरकन, माझ्या दौऱ्यातला रोड बंदोबस्त कमी करणं भाजपच्या कार्यकर्त्याकडून, हे गृहमंत्र्याचं षडयंत्र घडून आणणे. त्या व्हिडिओमध्ये बी दोन उपमुख्यमंत्र्याचे दोन दोन आमदार आहेत की जे बनवायला तयार आहेत, त्यांना बनवायचे आहेत आणि माझी बदनामी करायची. ते संगणक बी असंही जुळून माणूस दरवाजाजवळ आल्यालाच फक्त कळतो, त्याच्यानंतर आत जरी नाही आला, वापस जरी गेला तरी तो आत गेल्यावर दिसतो. काय नीच वृत्ती यांची. माझ्याविषयी या राज्यात एकाही माता माऊलींची तक्रार नाही. इतके नीच वृत्तीचे विचार करायचे आणि मला समाजापासून सोडायचं, ही यांची भूमिका. म्हणून ते त्यांना सद्बुद्धी आली ठीक, मस्त पुढं दंड थोपटून मराठ्यासह मुस्लिम दलित बांधव 12 बलुतेदार मैदानात आहेत, विधानसभेला आम्ही सुद्धा सगळे मैदानात आहेत. पण मी राजकारण नाही, मला समाज आणि गोरगरिबांचे लोक त्यात घालायचे, कारण देणारं बनल्याशिवाय गोरगरिबांना न्याय मिळू शकत नाही, शेतकऱ्याला सुद्धा नाही.
स्वतः जरांगे पाटील दिसतील आपल्याला निवडणुकीच्या मैदानात.
जनतेला काय
मार्गदर्शन म्हणून मला राजकारणाची सवय नाही आहे. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीच्या जोरावर 70 वर्षात न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण हे मराठ्यांना मिळालं, त्यामुळे जनचळवळीवर विश्वास आहे. परंतु काय खूप अन्याय ज्या समाजानं फडणवीस साहेबाला त्याच्यावरती बसवलं आहे, त्या गादीवरती शिंदे साहेबाला बसवलं आहे, दुसरे एक उपमुख्यमंत्री तालेवार आहेत समजा, ते जास्त ते कोणाच्याच मादीमध्ये पडत नाहीत, पण काड्या केल्याशिवाय सोडित नाहीत, त्यांच्या आमदाराला पुढं घालून हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करायला लागले, गोरगरिबावरती गुन्हे दाखल कर, महिला तडीपार कर. हे देशातले पहिले घटना बांधवांना प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं आहे की लातूरची आमच्या एका महिला तडीपार केली, काय उल्लेख केला तो सामाजिक आंदोलनं करते, असं देशात होऊ शकतं? अरे काय राज्य चालवता, महिलांना तडीपार, वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल, बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल, आणि स्वतः सांगायचं आई बहिणीहून बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं. मग यासाठी नेमायची विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू, तिथं चर्चा नुसते मला अटक करायची. म्हणजे हे सरकार आणि लोकांच्या आई बहिणी, आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या डोक्यात चिंधड्या झाले, त्यांच्या छातीत गोळ्या आहेत, पोटात गोळ्या आहेत, त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला? आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षिशी म्हणून. दुसऱ्याला आई बहीण म्हणायची, ती राज्यातली आई बहीण कोणाची? म्हणजे ही जी वागणूक आहे, मग हे गोरगरिबाला न्याय द्यायचा नाही, कोणाचा पीक विमा द्यायचा नाही, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही, धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही, 12 बलुतेदाराचा वेगळा प्रवर्ग करायचा द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही, मग देणारं बनावं लागणार आहे मराठ्यांना सगळ्यांना मिळून. आपण देणारा बना, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, शेतकऱ्याला मिळून जाईल, तुमच्यावरचा अन्याय कमी होईल, देणारे बना, बोंबलण्यात मजा नाही.
दादा, आपल्यातला आणि छगन वाद महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. भुजबळांचं नाव नाशिकसाठी कुठेतरी पुढे येत होतं, त्यांनी माघार घेतलेली आहे. काय कारण असू शकतात, काय वाटतं नेमकं?
नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी राजकारणात खऱ्यानंच नाही. राजकारणात नसल्यामुळं कोण उभा राहिला आहे, कोणाला पाडा हे मी सांगितलं नाही समाजाला. मी प्रामाणिक आहे. आता गैरअर्थ काय काढायचे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, माझ्या समाजानेही दिलेला नाही. आम्ही अपक्ष उमेदवार राज्यात एकही उभा केलेला नाही, ना युतीला पाठिंबा दिला ना महाविकास आघाडीला. आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी किमान सगळे सारखे. पण मात्र एक खरे, समाजाने मताची भीती वाटली पाहिजे म्हणून कोणालाही पाडा, कोणालाही निवडून आणा, पण पाडणाराला असं पाडा त्याच्या तिथून पुढं 5 पिढ्या तरी उभा राहायला भ्यायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. कारण मताची भीती वाटली पाहिजे, एकीची भीती आहे.
काय आव्हान आहे जनतेला?
पाटील
मार्गदर्शन म्हणून मला राजकारणाची सवय नाही आहे. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीच्या जोरावर 70 वर्षात न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण हे मराठ्यांना मिळालं, त्यामुळे जनचळवळीवर विश्वास आहे. परंतु काय खूप अन्याय ज्या समाजानं फडणवीस साहेबाला त्याच्यावरती बसवलं आहे, त्या गादीवरती शिंदे साहेबाला बसवलं आहे, दुसरे एक उपमुख्यमंत्री तालेवार आहेत समजा, ते जास्त ते कोणाच्याच मादीमध्ये पडत नाहीत, पण काड्या केल्याशिवाय सोडित नाहीत, त्यांच्या आमदाराला पुढं घालून हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करायला लागले. गोरगरिबावरती गुन्हे दाखल कर, महिला तडीपार कर. हे देशातले पहिले घटना बांधवांना, प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं आहे की लातूरची आमच्या एका महिला तडीपार केली, काय उल्लेख केला, तू सामाजिक आंदोलनं करते, असं देशात होऊ शकतं? अरे काय राज्य चालवता, महिलांना तडीपार, वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल, बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल, आणि स्वतः सांगायचं आई बहिणीवरून बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं. मग SIT नेमायची, विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू, तिथं चर्चा नुसते मला अटक करायची. म्हणजे हे सरकार आणि लोकांच्या आई बहिणी, आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या डोक्यात चिंधड्या झाले, त्यांच्या हातीत गोळ्या आहेत, पोटात गोळ्या आहेत, त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला? आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षिशी म्हणून. दुसऱ्याला आई बहीण म्हणायची, ती राज्यातली आई बहीण कोणाची? म्हणजे ही जी वागणूक आहे, मग हे गोरगरिबाला न्याय द्यायचा नाही, कोणाचा पीक विमा द्यायचा नाही, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही, धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही, 12 बलुतेदाराचा वेगळा प्रवर्ग करायचा द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही. मग देणारं बनावं लागणार आहे मराठ्यांना ना सगळ्याला मिळून. आपण देणारा बना, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, शेतकऱ्याला मिळून जाईल, तुमच्यावरचा अन्याय कमी होईल. देणारे बना, बोंबलण्यात मजा नाही.
दादा, आपल्यातला आणि
कोण उभा राहिलाय, कोणाला पाडा हे मी सांगितलं नाही.
बाजूने उभा असलेल्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं, पण काही अपक्ष मुद्दामून म्हणतात की आम्हाला पाटलांनी पाठिंबा दिला आहे आणि आम्ही त्याच म्हणजे आधारावरती उभे आहोत. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, मी कोणालाही पाठिंबा द्यायला, मी एखाद्याच्या खांद्यावर हात टाकला, एखाद्याच्या डोक्यावर हात फिरेला, चूक केली. एक समाजाचं पोरगं म्हणून काम करतो, मोठ्यापणाने एखाद्याच्या अंगावर हात फिरेला किंवा एखाद्याला काय म्हणलं तर म्हणजे काय तूच उमेदवार. मी गनिमी कावा फिने कावा करत नाही, जे भाषणात बोलतो ना तेच मी जनरल जीवनात सुद्धा वागतो. त्यामुळे पाठिंबा कोणाला नाही. माझ्या फोटोचा किंवा माझ्या नावाचा गैरवापर मागं करून काही जर अंधारात म्हणत असले गनिमा कावा करा सांगितलं, त्याने मला उभा केलं, त्याला सगळ्यात जास्त पाडा आणि लय लवकर पाडा त्याला.
चला, ओके.
मार्गदर्शन म्हणून मला राजकारणाची सवय नाही आहे. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीच्या जोरावर 70 वर्षात न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण हे मराठ्यांना मिळालं, त्यामुळे जनचळवळीवर विश्वास आहे. परंतु काय खूप अन्याय ज्या समाजानं फडणवीस साहेबाला त्याच्यावरती बसवलं आहे, त्या गादीवरती शिंदे साहेबाला बसवलं आहे, दुसरे एक उपमुख्यमंत्री तालेवार आहेत समजा, ते जास्त ते कोणाच्याच मादीमध्ये पडत नाहीत, पण काड्या केल्याशिवाय सोडित नाहीत, त्यांच्या आमदाराला पुढं घालून हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करायला लागले. गोरगरिबावरती गुन्हे दाखल कर, महिला तडीपार कर. हे देशातले पहिले घटना बांधवांना, प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं आहे की लातूरची आमच्या एका महिला तडीपार केली, काय उल्लेख केला, तू सामाजिक आंदोलनं करते, असं देशात होऊ शकतं? अरे काय राज्य चालवता, महिलांना तडीपार, वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल, बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल, आणि स्वतः सांगायचं आई बहिणीहून बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं. मग यासाठी नेमायची विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू, तिथं चर्चा नुसते मला अटक करायची. म्हणजे हे सरकार आणि लोकांच्या आई बहिणी, आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या डोक्यात चिंधड्या झाले, त्यांच्या छातीत गोळ्या आहेत, पोटात गोळ्या आहेत, त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला? आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षिशी म्हणून. दुसऱ्याला आई बहीण म्हणायची, ती राज्यातली आई बहीण कोणाची? म्हणजे ही जी वागणूक आहे, मग हे गोरगरिबाला न्याय द्यायचा नाही, कोणाचा पीक विमा द्यायचा नाही, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही, धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही, 12 बलुतेदाराचा वेगळा प्रवर्ग करायचा द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही, मग देणारं बनावं लागणार आहे मराठ्यांना सगळ्याला मिळून. आपण देणारा बना, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, शेतकऱ्याला मिळून जाईल, तुमच्यावरचा अन्याय कमी होईल. देणारे बना, बोंबलण्यात मजा नाही.
दादा, आपल्यातला आणि महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, भुजबळांचं नाव नाशिकसाठी कुठेतरी पुढे येत होतं, त्यांनी माघार घेतलेली आहे. काय कारण असू शकतात, काय वाटतं नेमकं?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी राजकारणात खऱ्यानंच नाही. राजकारणात नसल्यामुळं कोण उभा राहिला आहे, कोणाला पाडा हे मी सांगितलं नाही समाजाला. मी प्रामाणिक आहे. आता गैरअर्थ काय काढायचे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, माझ्या समाजानेही दिलेला नाही. आम्ही अपक्ष उमेदवार राज्यात एकही उभा केलेला नाही, ना युतीला पाठिंबा दिला ना महाविकास आघाडीला. आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी किमान सगळे सारखे. पण मात्र एक खरे, समाजाने मताची भीती वाटली पाहिजे म्हणून कोणालाही पाडा, कोणालाही निवडून आणा, पण पाडणाराला असं पाडा त्याच्या तिथून पुढं 5 पिढ्या तरी उभा राहायला भ्यायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. कारण मताची भीती वाटली पाहिजे, एकीची भीती आहे.
काय आव्हान आहे जनतेला?
पाटील.